नमस्कार, मी कमलेश गोसावी, काळसे, मालवण. कर्ली नदीच्या पात्रातून सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सध्याच्या राजकीय स्थितीवर एक कविता तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. कवितेचं नाव आहे आश्वासनांची झाली माती. आश्वासनांची झाली माती.
चालता बोलता 5 वर्षा गेली, चालता बोलता 5 वर्षा गेली, नि निवडणूक पुन्हा तोंडार इली, नि निवडणूक पुन्हा तोंडार इली. आता आरोप प्रत्यारोपाने वातावरण तापला आणि आश्वासनांची खैरात होता. आता आरोप प्रत्यारोपाने वातावरण तापला आणि आश्वासनांची खैरात होता. साखर कारखान्याचो विचार करून करून आमची मात्र साखर वाढता. साखर कारखान्याचो विचार करून करून आमची मात्र साखर वाढता. औष्णिक ऊर्जा, जैतापूर अणुऊर्जा विनाशी प्रकल्प हय येतत. औष्णिक ऊर्जा, जैतापूर अणुऊर्जा विनाशी प्रकल्प हय येतत. एकव पुरो होणार नाय, पण आमचे जमनी मात्र काढून घेतत, आमचे जमनी मात्र काढून घेतत. सूतगिरण सुरू झाली नाही, MIDCत नवीन उद्योग नाही. जिल्ह्यात सूतगिरण सुरू झाली नाही आणि MIDCत नवीन उद्योग नाही, तरी सुद्धा जिल्ह्याचो विकास दर वाढता, ह्या गणितच काय कळणार नाही. तरी सुद्धा जिल्ह्याचो विकास दर वाढता, ह्या गणितच काय कळणार नाही. सी वर्ल्ड प्रकल्प होणार, सिंधुदुर्ग जगाच्या नकाशावर येणार. सी वर्ल्ड प्रकल्प होणार, सिंधुदुर्ग जगाच्या नकाशावर येणार. आता देवच जाणो आमचा चिपी कधी टेक ऑफ घेणार. आता देवच जाणो आमचा चिपी कधी टेक ऑफ घेणार. निवडणूक इली की स्वप्ना दाखवतास, निवडणूक इली की स्वप्ना दाखवतास, कोकणचो कॅलिफोर्निया होणार. निवडणूक इली की स्वप्ना दाखवतास, कोकणचो कॅलिफोर्निया होणार. तुम्हीच सांगा कोकण रेल्वे कोकणासाठी कधी ओ धावणार? तुम्हीच सांगा कोकण रेल्वे कोकणासाठी कधी धावणार? स्पर्धा परीक्षा केंद्रा, रोजगार मेळावे फक्त उद्घाटना हय होतत. स्पर्धा परीक्षा केंद्रा, रोजगार मेळावे फक्त उद्घाटना हय होतत. 10वी 12वीतले टॉपर हयले मुंबईत मजुरेक जातत. 10वी 12वीतले टॉपर हयले मुंबईत मजुरेक जातत. दरवर्षी आंबो आमचो जळता, दरवर्षी आंबो आमचो जळता, बोंडू सदाचो कुसता. दरवर्षी आंबो आमचो जळता, बोंडू सदाचो कुसता. काजी रतांब्याक दर नाय, नी नारळ सुपारी ढसाढसा रडता, नी नारळ सुपारी ढसाढसा रडता. मायनिंगमुळे आमचा वाटोळा होता, मायनिंगमुळे आमचा वाटोळा होता, त्याच्यात मात्र तुमचा साटालोटा होता.
मायनिंगमुळे आमचा वाटोळा होता, त्याच्यात मात्र तुमचा साटालोटा होता. ठेकेदारी वाढली, टक्केवारी वाढली, भ्रष्टाचार हय खुलेआम होता, भ्रष्टाचार हय खुलेआम होता. तुम्ही काय करणार यापेक्षा तुम्ही काय केलात ता जरा सांगा. तुम्ही काय करणार यापेक्षा तुम्ही काय केलात ता जरा सांगा. आश्वासनांची झाली माती, आता त्याच्यावर मता नको मागा. आश्वासनांवर मता नको मागा, आश्वासनांवर मता नको मागा. धन्यवाद.